सो हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत असा. तर आज आहे आपली होळी आणि आज आम्ही जात आहोत आमच्या मांडावरती. तर दुपारचे असे 2 वाजलेले आहेत आणि चांगल्यापैकी आपण बघू शकतो ऊन पण असं पडलेलं आहे वरती आणि आपल्याला जायचं आहे तसंच तिकडे. आता ढोलांचे आवाज येत असेल तुम्हाला, नगारे वाजतात कारण की सगळ्यांना बोलवलं जातं एकत्रित करण्यासाठी. तिकडची अर्धे लोकं गेले, तर आमची आता मोड्यावरची लोकं अशी एकत्र मिळून आम्ही जात आहोत होळीसाठी. तर हे बघा मी जस्ट आता आणि आम्ही चाललो आहोत आता होळीच्या दिशेला. तिकडे आपण कशा प्रकारे साजरा करणार आहोत होळी हे सुद्धा तुम्ही बघा आणि नक्की मजा घ्या व्हिडिओची. शो शेवटपर्यंत राहा अँड एन्जॉय this vlog.
तर चाललो आम्ही सगळे मंडळी एकत्र मांडावर. सगळे मुंबईकर पण गेले आहेत गावात, तर सगळे आपले चालले आहेत धावत मांडावर, कधी आपली होळी तोडून नाचत असाल. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे होळीमध्ये सगळ्यांना एकामेकांना शिवे घातले जातात आणि खूप प्रेमाने घातले जातात, पण कोणी राग मानून घेत नाही. हे बघा मरतात कसे ते. <laughs> बाय जमेल ते. <laughs> आता मनायाची वाटच लावतील, चांगले घुमवलं ना बाब्यान. अरे बापरे, हातात फुगोच भेटलो, फट्टेसे हेडशॉट डायरेक्ट कपाळातच. पण काय गोदडी पण सोडल्या आणि ती पण कपाळात फेकून मारली. तर फायनली मित्रांनो तुमका दाखवते आमच्या गावातलो बाला डान्स. हो बघा काय नाचता जय मामा आणि <laughs> समोर मन्या का दोघे म्हटलं फुल ना, काय मजा करतात नी मस्ती धमाल करतात. हा फक्त आपल्या कोकणातच भेटू शकता बघ.
आहे ना वाट ना.
ही बघा आता आमची कॅटवॉक करत येता रुपो मयेकर. काय बाबा. तर मित्रांनो आम्ही आलो होतो आता वरच्या वाड्यात. तुम्ही पाहू शकतात हे आमचा वरचा वाडा आहे दांडेवाडीमधला. आणि आम्ही आता जात आहोत खोताच्या मांडावर, जिकडे मेन सगळ्यांनी एकत्र जमायचं असतं. तर इकडे फागाला सुरुवात झालेली आहे आणि सगळे मनमिळावपणे आपले चांगले गीत घेऊन असे आंबोळकर, मयेकर व इतर मानकरी असे एकत्र जमून गाणी गात आहेत.
तर मित्रांनो, आता हळूहळू मांडावरती सगळेजण जमत आहेत आणि फागाला सुरुवात झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि चांगल्या प्रकारे अशी गाणी गायली जात आहेत सर्वांकडनं. आणि ही शमुनाची पोरगी असा खूप छान दिसता, मस्त. तसंच थोडा वेळात आता खोतांच्या घरात हे मानकरी सगळे एकत्र जाऊन गाराणं घालतील आणि होळी चांगली साजरा हो अशी विनंती करतील. तर म्हणजे तुम्ही हे बघू शकता, आता हळूहळू माणसं सगळी गावातली जमतात आणि त्या प्रकारे फाग टाकलं जातं आणि सगळे एकत्र जमल्यावर मग कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही आता खोतांच्या मेन घरात आहोत, जो मेन मानकऱ्यांचं घर आहे. आणि ह्या आतमध्ये जाऊन गाराणा घालून नारळ देतील आणि सुखसमृद्धीपणे चांगल्यापणे आपली होळी साजरा होईल असं देवापुढे निवेदन ठेवतील ते. तर मित्रांनो, हे आहे खोतांचं मेन घरातलं देवस्थान, जिकडे सगळं शुभकार्य गाराणी घालून सुरुवात होते आणि सर्वात पहिलं विडा आणि सुपारी ठेवून ह्या कार्याला सुरुवात होत आहे.
हे आमचं खोतांचं देवस्थान म्हणायचं. आम्ही करायला सुरुवात करतो, ते कार्य आमच्या हस्ते पूर्ण सिद्ध हो आणि निर्विघ्नपणे पार पडून दे अशी आम्ही तुमच्याकडे प्रार्थना आहे. आणि तू आम्हाला त्यासाठी पाठबळ दे, आमच्या पाठीशी राहा, ह्या उद्देशाने आम्ही त्याला विडा ठेवतो, मानाचा विडा त्याला.
माझ्या कुलदेवता जय माते पांढरी माझ्या अशी सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही होळीचा सण साजरा करत आहोत. तर कुठल्याही प्रकारचा विघ्न न येता, कुठल्याही प्रकारचं संकट न येता तो हो उत्सव पार पडू दे. हर हर.
ही होळी तोडायचा विचार चालू आहे सगळ्या मित्रांचा आणि तसंच सगळे मित्र जमलेले आहेत एकत्र करून. आणि हा बघा मनायाकाला टाकलेला विचार होता पण टाकला नाहीये. तर सुरुवातीचा आपण बघू शकतो सगळे असे एकत्र जमलेले आहेत मांडाजवळ होळीच्या आणि तशा प्रकारे आपलं कार्य सर्व सुरुवात झालेली आहे. आणि आता निवडतील काय काय करूचा आणि कसे आता विचार करतात खयची प्रॉपर तोडूसारखी, आणखी खेळवताना सांभाळून खेळवू लागता,
तर मित्रांनो, तुमका असा प्रश्न पडला असत की यांची जास्त किरकिर कशा चालू आहे, तर खरं ॲक्च्युली हे शोधावळीच लागलेली आहेत आपल्या होळीच्या, कारण की परफेक्ट होळी मिळणं ही खूप महत्त्वाची आहे.
तोडताना विचार करावा लागतो. आणि हा लंगडा बाबू तुझ्या
सरळ लांब आणि जाड आणि घनदाट अशी पानांमध्ये बसलेली, कारण खेळताना कुठलाही प्रॉब्लेम यायला नको म्हणून.
तर मित्रांनो, इकडे तुळशीच्या समोर आपल्या कुलदेवताला हाक मारत त्यांना निवेदन करीत हे कार्याला सुरुवात होत आहे गाराणा घालून.
सालाबादप्रमाणे यावर्षी ग्रामस्थ मंडळींनी बाळगोपाळ होळीचा सण साजरा करण्यासाठी जमले आहेत. कुठल्याही प्रकारचा विघ्न न येता शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीने तो उत्सव पार पडू दे आणि हे तुझ्या दरबाराचे बाळगोपाळ वेडेवाकडे नाचतील त्यांचा समा.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आता होळी तोडू. तर भावाशीनो, एकदाची आपली काय ती फायनल झाली आहे, होळी कुठली तोडायची आहे. तर हा आपला आंबा सिलेक्ट केलेला आहे होळीसाठी. आणि सर्वात पहिला मित्रांनो तुम्हाला सांगतो कशा प्रकारे ही सुरुवात होते. तर सर्वात प्रथम हा मानकऱ्यांकडनं सूत बांधला जातं त्या झाडाला आणि त्यानंतर ती मानकऱ्यांमधला मोठा व्यक्ती हा सर्वात पहिली कुऱ्हाड मारतो आणि त्यानंतर मग बाकीचे होळी तोडू घेतात. आणि झाड आपला सरळ पडू का म्हणून राहुल आपलं वरती गेलो रशी बांधू आणि त्यानंतर ते तोडतानाच्या वेळेस ते खेचून पाडण्यात येईल. तर अशा प्रकारे ही योजना तयार केली गेलेली आहे. आणि सगळे असे टकलावून बघतात जसं काय तो गिर्यारोहणावरच चढलो.
ते का वडशीला? ये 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 काहीतरी भलतच करतय.
आणि जुजू तरी बघा कसं मरता तो, होळी तोडून पण नाही झाली तरी आपली मस्ती करता असतो.
काय तो खुळावलेले तो. तर फायनल मित्रांनो तोडून झालेली आहे आपली होळी आणि आता याचा मुदा तासला जातोय. त्याच्यानंतर उठवा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता सर्वात पहिलं बायका ही आपली होळी तोडल्यानंतर ह्या होळीची पूजा करतात आणि त्याच्यानंतर रीतीप्रमाणेच ही होळी नाचवत आम्ही मांडावर नेऊ आणि तिकडनं नंतर परत समुद्रावर नेऊ आणि धुवून बिवून परत आणून ती होळी उभी करू.
तर मित्रांनो, हे फांदी तोडलेले हे मांडावर घेऊन जातात, कारण की होळी एक सजवसाठी आणि त्याच्या अवतीभोवती जास्त बांधूसाठी टाळे आणि त्यानंतर ही होळी घेऊन नाचवायला घेऊन जाते.
अव्वाळे!
तर मित्रांनो, बघू शकता काय माणसांची गर्दी आहे होळी पकडण्यासाठी आणि कशा प्रकारे गावातले माणसं एकत्र येऊन हे सण साजरा करतात आणि कशा प्रकारे नाचवतात.
Radio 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 radio.
तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकतास की हे सर्वात जास्त मजा येते होळीमध्ये ती म्हणजे रेडिओ करण्यामध्ये, खेचाखेची करण्यामध्ये. आणि ज्यांच्या साईडने जास्त फोर्सने पुढे ढकलला जातात तो जिंकतात, असा मजेशीर असं खेळ आहे. आणि होळी उडवण्याची पण तेवढीच जास्त मजा आणि आनंद घेऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की या कोकणामध्ये असे होळीच्या सणास जे तुम्ही आनंद घेऊ शकता.
Radio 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 radio.
तेंका ये, तेंका फिरवक सांगत आहे. अरे बाद होईल रे. काय तो यांनी ढकललंय ना, यांनी ढकललंय.
छोटी सोडली व एवढीची.
तर भावाशी तुम्ही बघू शकता, तर बब्या आता दगड उचलून मागे टाकतात. तर असे चार दगड असतात आणि हे उचलून टाकायचे असतात. आणि ह्यो गुड्डा बघा काय ताकदवान माणूस हा, असंच मोठं दगड त्यांनी उचललाय म्हणजे किती ताकदवान असतात तो. आणि हे आमच्याकडे नेहमीची प्रथा असते. आणि आम्ही आता चाललो आमच्या खाडीच्या दिशेने आणि थंय आम्ही ही होळी भिजवून आणू आणि तिकडनं भिजवल्यानंतर आम्हाला अजिबात ही खाली ठेवची नसता आणि रिटर्न येताना आमका तशीच खाली डायरेक्ट मेणात टाकून ही उभी करूची असता. आणि आम्ही ही उभी केलं व आणि सगळे लोक एकमेकांची मदत करत ही कामं करतात आणि बाकीचे लोक तुम्ही बघू शकता ते बघतात कशी ती. तर आता होळी उभी करून झालेली आहे आणि त्यानंतर होम पेटवलं जातं आणि त्याच्या आतमध्ये कोंबडी टाकून ती पेटवून काढली जातात. तर अशा प्रकारे आमची होळी साजरी केली जाते. So thanks for watching my vlog आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सी यू.